रायगड जिल्ह्यातील माणगावमध्ये भीषण अपघात झाला असून या अपघातात तीन जणांचा जागीच मृत्यू झाला आहे. रायगडमधील मोर्बा माणगाव मार्गावर माणगाव उपजिल्हा रुग्णालयासमोरच हा अपघात झाला आहे. भरधाव टेम्पो ट्रॅव्हलची सायकल, पोलीस जीप आणि दुचाकीला धडक बसली आणि हा भीषण अपघात झाला. अपघातात मृत झालेल्यांमध्ये दोन पुरुष आणि एका महिलेचा समावेश आहे. दिनेश शेलार, विजया शेलार आणि वामन पवार असे सर्व राहणार माणगाव असे मृत झालेल्या व्यक्तींची नावं आहेत. दरम्यान या धक्कादायक घटनेचा थरार सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की, रायगड जिल्ह्यातील माझगाव तालुक्यातील मोर्बा माणगाव मार्गावर काल 6 मे सायंकाळी 4 वाजेच्या सुमारास माऊली ट्रॅव्हल्स कंपनीची भरधाव असलेली टेम्पो ट्रॅव्हलर क्रमांक MH 06 BW 1867ने प्रथम सायकलला जोरदार धडक दिली. त्यानंतर पायी चालणाऱ्यांना उडवले. त्यानंतर एक दुचाकी व पोलीस जीपला जाऊन धडक दिली. या धडकेत वामन पवार व दीपाली शेलार रस्त्याच्या बाजूला उडले गेले. नंतर दिनेश यांना 20 फूट फरफटत नेत बेदरकार टेम्पो ट्रॅव्हलर चालकाने गाडी दुकानाला जोरदार धडक दिली. या घटनेनंतर वाहन चालक घटनास्थळावरून फरार झाला. नागरिक व पोलिसांनी तत्परता दाखवून तात्काळ अपघातग्रस्तांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले. या घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून फरार झालेल्या आरोपीचा शोध घेत आहे.